इथून ना बांधलेलं आहे, हे बघा, हे इथून झाड.
ह्या का गाठ.
नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? मी प्रमोद गोरले, Koknatla Pramod या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आम्ही जाणार आहोत काजूची झाडं लावायला. तर बघूया चला. तर मंडळी, ही काजूची झाडं आहेत आणि आज आपण लावणार आहोत. तर बघूया, ही काजूची झाडं वेंगुर्ला आहेत, 4 नंबर झाडं आहेत. तर चला जाऊया वरती झाडं लावायला, तिथेच बघूया चला. तर मंडळी, असे आता भरून घेऊन जाणार. हे बघा,
आडवे ठेव संदीप.
आडवे ठेव, उभे नको करू. असे घ्या. जरा हळू ती मोठी.
कमी
राहतील की नाही त्याच्यात, मुश्किल वाटतं आहे.
एकाच चार राहिल्या ना.
तर मंडळी, आपण आता आलेलो आहोत काजू लावायला. हे बघा, इथे खड्डा मारतोय संदीप आणि इकडे पहिले आहेत लावलेल्या, इकडे बघू शकता. आणि आता इथे मध्ये मध्ये लावणार आहेत, जास्त नाही आहेत, 7 जांबी 7 काजू यंदा लावणार आहेत. हे बघा, इकडे ते एक ठेवलेली आहे, इकडे एक लावायचे, इकडे आणि इकडे एक. या वेंगुर्ला जांब काजू आहेत, 4 नंबर. बघा इकडे किती शांत वाटतंय. तर मंडळी, ह्या अशा काट्या जांबी काजू लावताना उभ्या करणार काट्या एक एक.
खड्ड्यात पाणी.
हे बघा, अशी जांब काजू लावतात, आमच्याकडे जांबी बोलतात तिला. संदीप लावतोय. प्लास्टिक काढायचं ना,
हम्म.
खोरण ओढू काय?
वाटतं.
हे फावडा आहे, आमच्याकडे खोरा बोलतात. बघा अशी काठी लावणार त्याला साईडने आणि त्याला बांधून ठेवणार, म्हणजे ती सरळ काजूचं झाड सरळ जाईल. तर असं बांधून ठेवणार. पाऊस येईल असं वाटतोय, होय ना रे?
हो.
इकडे पाऊस भरताय, म्हणजे काळा काळा ढग भरलेत बघा, गडगडत आहे पण.
अरे लागून ठेवूया, मग बांधूया ना, आता परत लपडा आहेत.
काजूची झाडं आहेत ना, हे कलंबा टाईप म्हणजे बांधलेले असतात ना. हे बघा इथे इथून ना बांधलेलं आहे, हे बघा हे इथून झाड वेगळं लावलेलं असतं आणि त्याला बांधलेलं असतं.
हे काय? हे का गाठ.
हे इथे इथे वेगळं असतं, इथून वेगळं झाड लावलेलं असतं, हे खालचं वेगळं असतं, मग त्याला बांधतात ते. तर मंडळी आपले आता झालेले आहेत काजू लावून, हे बघा इकडे. आणि आता थोडी थोडी माती साईडने अजून वरती वडायची अशी, म्हणजे काजूच्या मुदामध्ये संदीप करतोय.
बघा, ही एक लावलेली आत्ता आणि इकडे एक आहे, अजून तिकडे आहेत. अशा सात जांबे आत्ता लावलेले आहेत आपण, 7 काजू. इकडे एक आहे आणि तिकडे आणि तिकडे त्या बाजूला. तर बघूया अजून ह्याला म्हणजे अजून काय लावणार, शेरी लावायची आहेत. शेरी म्हणजे कशासाठी, कोण हे करू नये म्हणजे ना, गुरं वगैरे येतात तेव्हा काय एक काय बोलतात त्याला, हलवू नये म्हणून. अशा प्रकारे आपल्या झालेल्या आहेत काजू लावून, काजूचे झाडं. बघा इथे एक आहे आणि तिकडे एक आहे. हे बघा ही शेरी, आता हे झाड काटेरी झाड त्यांच्या बाजूने उभं करायचं, म्हणजे जेणेकरून कोण त्याला हात लावू नये किंवा गुरं वगैरे काय हे करू नये म्हणून. ही अशी काटेरी झाडं आहेत ती थोडीशी लावून ठेवायची अशी साईडने. तर इकडे काय, आणि हे आपल्या काजू पहिले लावलेले आहेत इकडे. तर मंडळी हे बघा असं पुराण घालून झालेलं आहे इकडे. हे बघा,
आले की भिनान
हे बघा, हे बघा, हे यंदा लावलेले आहेत, यंदा म्हणजे आत्ताच लावलेले आहेत. ही इकडे आता हे काटे लावायचे आहेत थोडेसे असे, म्हणजे साईडने. हे बघा कसे लावतात बघा, असे लावून ठेवायचे म्हणजे गुरं बिरं कोण हे नाही करणार काय. हे मुंग्यात बघ खाली संदीप,
साऊंड नाही कुठं आहे ते.
गुरं वगैरे काय करू नये म्हणून.
दोन बाजून बस ना,
जास्त नको लावू.
या बाजूला लाव नाही तर.
लावतो एकटे. गणपती तर उडवून टाकू. हा उडवून टाकायचे नाहीतर आई थोडे दगती. आता शिरा रांडीला दगणार.
तर मंडळी, व्हिडिओ कशी वाटली comment करून नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.